नमस्कार, आपणा सर्वांचे Swaranjali या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण वैशाख शुद्ध पौर्णिमेची माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत. वैशाख शुद्ध पौर्णिमेचे महत्त्व, पौर्णिमेला करायचे साधे सरळ उपाय, वैशाख शुद्ध पौर्णिमेची व्रतकथाही ऐकणार आहोत. उद्या दिनांक 23 मे या दिवशी वैशाख पौर्णिमा म्हणजेच बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाणार आहे. कारण या दिवशी भगवान बुद्धांचा जन्म झाला होता. पौर्णिमा 22 मे रोजी संध्याकाळी 6:47 सुरू होऊन 23 मे रोजी संध्याकाळी 7:22 आहे. उदय तिथीप्रमाणे वैशाख पौर्णिमा 23 मे रोजी साजरी केली जाईल. पौर्णिमेला स्नान, दान, व्रत या गोष्टींचे खूप महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. पण आजच्या काळात हे शक्य नसल्यास आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे. असे केल्याने पुण्यफळाची प्राप्ती होते अशी मान्यता आहे. पौर्णिमेला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांच्या पूजनाचे तसेच चंद्राच्या पूजनाचे खूप महत्त्व आहे. पौर्णिमेचे व्रत श्रीहरी विष्णूंच्या पूजनाचे शिवाय पूर्ण आहे. या दिवशी विष्णूंची आवडती सेवा म्हणजेच सत्यनारायण व्रत केल्याने इच्छित फळाची प्राप्ती होऊन माता लक्ष्मीसुद्धा अधिक प्रसन्न होते. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रजपाच्या प्रभावाने पापांचा नाश होतो अशी मान्यता आहे. पौर्णिमा ही तिथी संपत्तीची देवता आहे. श्री लक्ष्मी देवीला समर्पित आहे. धनप्राप्तीसाठी पौर्णिमेची रात्र खूप खास आहे. यावेळी लक्ष्मी प्राप्तीसाठी केलेले उपाय जलद फळ देणारे असतात. या दिवशी केलेली माता लक्ष्मीची उपासना लक्ष्मी मातेला प्रसन्न करते आणि आपले घर धनधान्याने सुखशांतीने समृद्ध होते अशी धार्मिक मान्यता आहे. या दिवशी लक्ष्मी मातेची श्रीहरी विष्णूंसोबत विधिवत पूजा करून लक्ष्मीच्या आवडत्या मंत्रांचे म्हणजेच कमलात्मक मंत्र, महालक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त, कनकधारा पठण करून लक्ष्मी मातेची प्रभावी आवडती कुंकुमार्चन सेवा करावी. पौर्णिमेला सकाळी तांब्याच्या कलशात हळद घालून हे पाणी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना शिंपडावे. यामुळे नकारात्मकता नष्ट होऊन माता लक्ष्मीची कृपा होते. उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने सकारात्मकता वाढते. तसेच मुख्य दरवाजासमोर रांगोळी काढून श्रीहरी विष्णूंचे मंत्र म्हणून दिवा लावावा. यामुळे लक्ष्मी मातेचे प्रसन्न होऊन आपल्या घरात आगमन होते.
पौर्णिमेला श्री शंकरांच्या शिवलिंगाची दुधाचा अभिषेक घालून षोडशोपचारे पूजा केल्याने सुख, समृद्धी, सौभाग्य आणि यशाची प्राप्ती होते. तसेच पौर्णिमेला हनुमानाच्या पूजेलाही खूप महत्त्व आहे. या दिवशी हनुमान चालिसा या स्तोत्राचेही जमल्यास पठण करावे. यामुळे हनुमानाची कृपा प्राप्त होते. पौर्णिमेला स्नान, दान, व्रत याबरोबरच पिंपळ वृक्षाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे पौर्णिमेला पिंपळ वृक्षाची पूजा केल्याने श्री विष्णूंसह माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. धार्मिक मान्यतेनुसार पिंपळ वृक्षात त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास असतो. म्हणून पिंपळ वृक्षाला रोज सकाळी पाणी घालून दिवा लावावा. पौर्णिमेला आवर्जून हे काम करावे आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तसेच पिंपळ वृक्षात पितरांचा वास असतो अशीही मान्यता आहे. त्यानुसार पौर्णिमेला एका तांब्याच्या कलशात पाणी, दूध आणि काळे तीळ घालून पिंपळ वृक्षाच्या मुळांना घालून पितरांचे स्मरण करावे. यामुळे पितर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. पिंपळ वृक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. पौर्णिमेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत पिंपळ वृक्षाला पाणी घालावे. यामुळे श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात. पौर्णिमेला पिंपळ वृक्षाची पूजा केल्याने शनी गुरु ग्रह मजबूत होऊन ग्रहदोष दूर होतात आणि शुभ फळ प्राप्त होतात. पिंपळ वृक्षाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने कामातील अडथळे दूर होऊन यश मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार पौर्णिमेला केलेल्या व्रत, पूजा, पाठ या कर्मांनी जीवनात सुख समृद्धी येते. धार्मिक ग्रंथानुसार पौर्णिमेला लक्ष्मी माता आपल्या घरात आगमन करते. म्हणून या दिवशी घराची साफसफाई करावी. तसेच या दिवशी सात्विक आहार घ्यावा, तामसी पदार्थांचे सेवन टाळावे. पौर्णिमेला केलेल्या दानाचेही खूप महत्त्व आहे. या दिवशी केलेल्या दानाचे कित्येक पट फळ जास्त मिळते अशी मान्यता आहे. पौर्णिमेला पूजेत चांदीच्या नाण्यांची पूजा केल्याने चंद्रग्रहाची स्थिती मजबूत होते. असे हे अत्यंत शुभ फळ देणारे पवित्र असे पौर्णिमेचे व्रत आपण यथाशक्ती यथाभक्ती आचरणात आणूया. श्रीकृष्णार्पणमस्तू. पौराणिक कथेनुसार धनेश्वर नावाचा एक श्रीमंत माणूस होता. तो निपुत्रिक असल्यामुळे नेहमी दुःखी असे. एकदा एका योग्याने या दुःखावर उपाय म्हणून वैशाख पौर्णिमेचे व्रत करण्याचा सल्ला दिला. त्याप्रमाणे धनेश्वराने भगवान श्रीहरींसोबत माता लक्ष्मीचे पूजन करत वैशाख पौर्णिमेचे व्रत केले.
या व्रताच्या प्रभावाने धनेश्वराची पत्नी गर्भवती होऊन त्यांना पुत्रप्राप्ती झाली. तेव्हापासून वैशाख पौर्णिमेचे व्रत लोक श्रद्धेने आणि भक्तीने करू लागले. अशा या वैशाख पौर्णिमेची व्रतकथा श्रवण किंवा पठण केल्याने पौर्णिमेच्या व्रताचे संपूर्ण फळ प्राप्त होते.